बातमी नाशिकातून. मद्यपीकडून स्वच्छता कर्मचाऱ्याला ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. नाशिकच्या ठक्कर बाजार बस स्थानकातील हा प्रकार. तर अंगावर पेट्रोल टाकून पेटवलं गेलं स्वच्छता कर्मचाऱ्याला. पेटवणारा शुभम जगताप पोलिसांच्या ताब्यात आहे. बस स्थानकात सीसीटीव्ही ऑपरेटर नसल्यानं तपासाला अडथळा निर्माण होत होता. घटनेत स्वच्छता कर्मचारी विजय गेहलोत 60% भाजलेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
अतिशय धक्कादायक ही संपूर्ण घटना मानावी लागेल. नाशिकच्या ठक्कर बाजार बस स्टँडवरती ही घटना जी आहे ती काल मध्यरात्रीच्या वेळेस घडलेली आहे. मद्यपी करून हा इसम या बस स्टँडवरती आला आणि इथे असलेले सुरक्षा रक्षक त्याला इथे येऊ नको अशा पद्धतीचं हटकल्यावर या इसमाला, या माणसाला राग आला आणि त्यांनी चक्क सुरक्षा रक्षकाच्या अंगावर पेट्रोल ओतून खरं तर त्यांना जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संपूर्ण घटनेमध्ये सुरक्षा रक्षक 60% भाजल्याची माहिती मिळत आहे. त्यांना उपचारासाठी एका रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि जो आरोपी आहे शुभम जगतापला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
जी जी
पण अतिशय धक्कादायक ही घटना घडली. त्या घटनेनंतर बस स्टँडवरती सुद्धा काही काळ जो आहे तो भीतीचं वातावरण निर्माण झालेला होता. या सगळ्या प्रकरणी अधिक चौकशी नाशिक पोलीस करताना बघायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.